शंकरराव हंबर्डे, सचिव काळेश्वर मंदिर, विष्णुपुरी, नांदेड. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्रावण मासानिमित्त या ठिकाणी असंख्य अशी गर्दी होते आहे. हिंदू धर्मियामध्ये या श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्यामुळे भक्तगण श्री महादेवाच्या दर्शनाकरता अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी येतात आणि या भक्तांची काळेश्वर ट्रस्टमार्फत, काळेश्वर मंदिर ट्रस्टमार्फत अतिशय चांगली सोय व्हावी, अतिशय चांगली त्यांना व्यवस्था मिळावी म्हणून आमचं ट्रस्ट पूर्णतः या ठिकाणी कार्यरत आहे. ट्रस्टचे संस्थांचे कर्मचारी, संस्थांचे ज्यांनी ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले, उदाहरणार्थ आपले वाहन पार्किंगचं कॉन्ट्रॅक्ट, त्यानंतर स्वच्छता कॉन्ट्रॅक्ट, ही सगळी मंडळी श्रावण महिन्यामध्ये काम करत असताना स्वतःला ईश्वराच्या दरबारामध्ये आपण काम करतो आहोत, ईश्वराची सेवा करतो आहोत या भावनेतून या ठिकाणी काम करत असतात. त्या त्या ठिकाणी त्यांना मोबदला काय मिळतो याला ते फारसं महत्त्व देत नाहीत. अशी सर्व मंडळी या ठिकाणी मनातून काम करते, म्हणून सर्व भाविक भक्त आलेले या ठिकाणी खुश होतात आणि त्यांना सगळी व्यवस्था पाहून आनंद असावा, आनंददायक वातावरण या ठिकाणी मिळतं. आणि मी सर्व भाविकांना विनंती करतो की ज्या ज्या काही या ठिकाणी सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे त्या सुविधेचा आपण आणि त्या नियमाचं पालन करावं, त्या सुविधेचा लाभ घ्यावा आणि मंदिर ट्रस्टला सहकार्य करावं, ही सगळ्यांना मी विनंती करतो.